मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कितीही समस्यांनी वेढलेले असलात तरी सुद्धा गणपती बाप्पाचं एक स्तोत्र तुम्हाला अगदी अलगद तुमच्या समस्यांमधून बाहेर काढतं. गणेशाच्या कृपेचा खरोखरच अनुभव घ्यायचा असेल तर या स्तोत्राचं अनुष्ठान करून बघाच. हे स्तोत्र म्हणून बघाच, हे स्तोत्र तुमच्या जीवनात उतरवा, त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. मग तुम्ही असा प्रश्न विचारणार नाही, देव खरंच आहे का? हा प्रश्न ज्यांना पडतो त्यांनी तर हे अनुष्ठान करून बघावंच. पण असं स्तोत्र कुठलं आहे, हे स्तोत्र कधी म्हणावं, कसं म्हणावं? कारण कुठल्याही स्तोत्राचा आपल्याला हवा तसा परिणाम व्हावा असं वाटत असेल तर ते स्तोत्र म्हणण्याची ती पद्धत आहे, ती पद्धत आपण माहीत करून घेतली पाहिजे. कारण त्या पद्धतीने ते स्तोत्र म्हटलं तरच त्याचा व्यवस्थित असा परिणाम आपल्या आयुष्यात आपल्याला दिसून येतो, आपल्याला अनुभव येतो. आपल्याला नियम माहिती नसतात आणि मग आपण म्हणतो की अरे मी इतके दिवस झाले स्तोत्र म्हणते, काहीच बदल होत नाहीये. म्हणूनच ते म्हणण्याची पद्धत माहीत असायला हवी. आपण आज ज्या स्तोत्राबद्दल बोलणार आहोत ते स्तोत्र आहे ganpati atharvashirsha. चला तर मग सुरुवात करू, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, समस्या नाहीत असा व्यक्ती आपल्याला शोधूनही सापडणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी समस्या आहेतच. श्रीमंतालाही समस्या आहेत, गरीबालाही आहेत आणि मध्यम वर्गाला तर आहेतच आहेत. पण या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी जेव्हा आपले प्रयत्न करून आपण थकतो तेव्हा आपण ईश्वराला शरण जातो की बाबा आता माझ्याच्यानं काही होणार नाही, तुझी कृपा होऊ दे आणि मला मार्ग दिसू दे. अशा परिस्थितीत तुम्हीही आला असाल की तुमच्या संकटातनं बाहेर पडण्यासाठी तुमचे सगळे प्रयत्न करून झालेत पण यश कशालाच येत नाहीये, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक चणचण आहे, नोकरी मिळत नाहीये, व्यवसाय चालत नाहीये, आजारी आहात, आजारातनं बरे होण्याचे लक्षणं नाहीयेत, वेदनेने तुम्हाला नकोजीव झालेला आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक समस्यांमधून तुम्ही थकला असाल, हरला असाल तर तुम्ही गणरायाला शरण जायला हवं आणि ganpati atharvashirsha म्हणायला सुरुवात करायला हवी. ganpati atharvashirshाच्या नियमित पठणाने आपल्या जीवनामध्ये अनेक चांगले अनुभव आपल्याला येतात, आपल्या समस्या दूर होतात. फक्त आता जर तुम्ही कुठली समस्या दूर व्हावी म्हणून अथर्वशीर्ष म्हणणार असाल तर तसा संकल्प तुम्हाला आधी घ्यावा लागेल. त्याचबरोबर तुम्हाला तुमची इच्छापूर्ती व्हावी यासाठी जर अनुष्ठान करायचं असेल तर तसा संकल्प सोडून मग तुम्हाला ganpati atharvashirsha म्हणायचंय. पण ते किती वेळा म्हणायचं आहे? ganpati atharvashirsha एकवीस वेळा म्हटलं जातं, त्याला एकवीस आवर्तनं म्हणतात. एकवीस आवर्तनं जर तुम्ही करत गेलात तर तुमच्या जीवनातल्या समस्या दूर होतात. आता यामध्ये दोन तीन पर्याय आहेत. एक तर तुम्ही ganpati atharvashirsha रोज एकदा म्हणा, न चुकता ठराविक वेळेला रोज एकदा ganpati atharvashirsha म्हणायचं.
यामुळे गणेशाची कृपा होतेच, आपली बुद्धी तीक्ष्ण होते. पण जर तुमच्या आयुष्यात कुठलं तरी संकट आलेलं असेल आणि त्या संकटातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल किंवा एखादी इच्छा आहे जी लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही प्रयत्न करता आहात आणि ती इच्छा पूर्ती व्हावी म्हणून तुम्हाला ganpati atharvashirsha म्हणायचं असेल तर मात्र तुम्ही ganpati atharvashirshaची एकवीस आवर्तनं करायला हवीत. ही एकवीस आवर्तनं तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशीही करू शकता किंवा इतरही एखादा चांगला दिवस पाहून करू शकता. बरेच जण तर त्यांचं संकट दूर होईपर्यंत ganpati atharvashirshaची एकवीस आवर्तनं करत असतात. अनुभव येतो, अट मात्र एकच आहे, श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने म्हणायचं आहे. ज्यांच्या मनात शंका आहे किंवा ज्यांना विश्वास नाहीये त्यांना अनुभव येणार नाही हे वेगळं सांगायलाच नको. जर तुम्हाला गणरायाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा आहे तर श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा आणि विश्वास ठेवा. ganpati atharvashirsha हे शंभर टक्के परिणाम दाखवतं हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, ganpati atharvashirsha हे गणक ऋषींनी लिहिलेलं आहे. ते अथर्ववेदातून घेण्यात आलंय. ganpati atharvashirsha म्हटल्याने अनेक चमत्कार उपासकाच्या आयुष्यात घडून येतात. पण हे असं का होतं? याचं कारण म्हणजे ganpati atharvashirsha हे गणपतीचं वाङ्मय रूप आहे. वाङ्मय रूप म्हणजे काय? तर शब्द आणि ध्वनी तरंगांनी उत्पन्न होणारी रूपाकृती. ganpati atharvashirshaची रचनाच अशी आहे की तुम्हाला जर त्याचा व्यवस्थित शब्द उच्चार करता आला, मन आणि हृदयात पूर्ण प्रसन्नता असेल तर त्या श्लोकाच्या तरंगातून पण हळूहळू आकृती स्पष्ट होत जाईल आणि ती आकृती असेल गणेशाची. थर्व म्हणजे चंचल, अथर्व म्हणजे स्थिर, शीर्ष म्हणजे मस्तक. ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष असा याचा अर्थ लावला जातो. यात प्रथम गणपतीच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगून शेवटी ganpati म्हणजेच परब्रह्म आहे असं म्हटलेलं आहे. ganpati हा तीन देहांच्या पलीकडचा असला तरी गण हे त्याचं तांत्रिक शरीर आहे आणि तोच त्याचा मंत्रही आहे. ganpati atharvashirshaच्या नियमित पठणाने बुद्धीला धार येते, कारण ganpati हा बुद्धीची देवता आहे. आपण जेव्हा अथर्वशीर्ष म्हणून किंवा ऐकून ganpati बाप्पाची उपासना करतो तेव्हा त्या उपासनेने आपली बुद्धिमत्ता तीक्ष्ण होते, आपल्या बुद्धीमध्ये असलेली चंचलता निघून जाते. म्हणून तर लहान मुलांना मुद्दामून अथर्वशीर्ष शिकवलं जातं आणि रोज त्यांच्याकडनं म्हणून घेतलं जातं, कारण त्यामुळे ते अभ्यासात हुशार होतात. त्यांची बुद्धिमत्ता ही त्यांना योग्य प्रकारे साथ देते. आणि फक्त अभ्यासात हुशार होतात असं नाही, तर ganpati बाप्पा हा सर्व विद्येची देवता आहे आणि म्हणूनच सगळ्या प्रकारच्या विद्या आत्मसात करण्याची क्षमता मुलांमध्ये येते. मोठ्या माणसांनी सुद्धा अथर्वशीर्ष म्हटलं तर त्यांच्यामध्ये असलेल्या क्षमतांचं सुद्धा प्राकट्यीकरण होतं. म्हणजे बऱ्याचदा आपल्यामध्ये काय क्षमता आहेत याची जाणीवही आपल्याला नसते, आपण काय करू शकतो हेही आपल्याला माहीत नसतं.
पण अथर्वशीर्षाच्या नियमित उपासनेने आपल्यामधल्या क्षमता बाहेर यायला लागतात. आपल्याला आपल्या क्षमतांची जाणीव होते. पण अथर्वशीर्ष म्हणताना काही नियमांचं पालन केलं जावं तरच असा परिणाम तुम्हाला दिसून येईल. उच्चार अगदी स्पष्ट हवेत. अथर्वशीर्ष अगदी संथपणे एका गतीत म्हणावं. अथर्वशीर्ष पठण भावपूर्वक म्हणजेच त्याचा अर्थ समजून घेऊन केलं पाहिजे. जेव्हा एकापेक्षा अधिक वेळा हे अथर्वशीर्ष म्हणायचं असेल तेव्हा वरदमूर्तये नमः इथपर्यंतच म्हणावं. त्यापुढे फलश्रुती देण्यात आलेली आहे आणि ती शेवटच्या आवर्तनानंतर म्हणावी. अथर्वशीर्षाच्या आधी देण्यात आलेला शांती मंत्र प्रत्येक पठणापूर्वी न म्हणता सुरुवातीस एकदाच म्हणावा. म्हणजे जेव्हा तुम्हाला एकवीस आवर्तनं करायची असतील तेव्हासाठी हा नियम लक्षात ठेवावा. अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तनं म्हणजेच एक अभिषेक होय. दुर्वांशिवाय गणेश पूजन अपूर्ण. जशी दुर्वांशिवाय गणेश पूजा अपूर्ण असते तशीच अथर्वशीर्षाच्या पठणाशिवाय गणेशाची उपासनाही अपूर्णच म्हणावी लागेल. अथर्वशीर्ष म्हणण्यापूर्वी स्नान करावं. अथर्वशीर्षाचा पाठ करताना बसायला खाली काहीतरी अंथरावं. अथर्वशीर्षाचा पाठ म्हणताना मांडी पलटावी लागू नये याची काळजी घ्या. त्याचबरोबर अथर्वशीर्षाचा पाठ करताना दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला तोंड करून बसलात तरी काही हरकत नाही. अथर्वशीर्ष पाठ म्हणण्यापूर्वी वडीलधाऱ्यांना तसंच गुरूंना नमस्कार करावा. अथर्वशीर्ष पठण करण्यापूर्वी गणपतीची पूजा करून त्याला अक्षता, दुर्वा, शमी आणि तांबडं फूल अवश्य वाहावं. अथर्वशीर्ष मनोभावे म्हणावं, त्याचा अनुभव नक्कीच येतो. फक्त तुमच्या क्षमतांची तुम्हाला जाणीव होते असं नाही, तर तुमचं एखादं काम अडलं असेल, तुम्ही कुठल्या तरी संकटात असाल तेव्हा अथर्वशीर्ष म्हणून गणपती बाप्पाला अभिषेक करा. गणपती बाप्पा तुमच्या मार्गातली सगळी विघ्न दूर करतो असा अनेकांचा अनुभव आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर अथर्वशीर्ष म्हणायला शिका आणि अथर्वशीर्ष म्हणून बघा. नियमित अथर्वशीर्ष म्हटल्याने तुमच्याच आयुष्यात झालेला बदल तुम्हाला नक्की जाणवेल. किंवा तुम्ही एखाद्या संकटात असाल तर एकवीस आवर्तनं करत गणपती बाप्पाला अथर्वशीर्षाचा अभिषेक करा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या कामातले सर्व अडचण दूर झालेले दिसून येतील. अथर्वशीर्ष चमत्कारिक आहे. फक्त ते म्हणताना व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे नियम मात्र लक्षात ठेवा, कारण जेव्हा कुठल्या हेतूने आपण अथर्वशीर्ष म्हणतो तेव्हा नियमांचं पालन झालंच पाहिजे. ganpati bappa morya.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.